हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. जसं की आपल्याला माहीत आहे, पवित्र पोर्टलवरती जाहिरात आलेल्या आहेत आणि यामध्ये जिल्हा परिषदेच्या आणि महानगरपालिकेच्या दोन्ही प्रकारच्या जाहिराती आलेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या महानगरपालिकामध्ये नेमक्या कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा रिक्त आहेत त्याचा तपशीलवार माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का माझं चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर खाली जे लाल रंगाचं बटन आहे त्याला प्रेस करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भातल्या लेटेस्ट अपडेटचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जात जाईल. सर्वात पहिल्यांदा महानगरपालिका अहमदनगर याची जाहिरात आलेली आहे. अहमदनगरच्या महानगरपालिकेमध्ये एक जागा आहे सहावी ते आठवी या वर्गाकरिता आणि यासाठी विषय आहे सोशल सायन्स, सामाजिक शास्त्राकरिता आणि माध्यम आहे मराठी आणि ती एक जागा ही एस सी कॅटेगरीकरिता सुटलेली आहे. त्यानंतर औरंगाबाद महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे उर्दू माध्यमाच्या शाळेकरिता. उर्दू माध्यमाच्या एक ते पाच वर्गाकरिता जाहिरात आलेली आहे तीस पदांकरिता. यामध्ये सर्वच्या सर्व तीस पदे ही पहिली ते पाचवी या पदाकरिता आहे, या वर्गाकरिता आहे. त्या तीस पदांचा आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, ते तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. याच्यासोबतच चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये देखील चोवीस जागा आलेल्या आहेत. या चोवीस जागांची जाहिरात मराठी माध्यमाच्या शाळेकरिता आहे आणि ही चोवीस पदे पहिली ते पाचवी या वर्गाकरिता आहेत आणि या चोवीस जागांचा आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. यानंतर K D M C municipal कॉर्पोरेशनच्या काही जागा आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तीन जागा आहेत. तीनपैकी तिन्ही जागा या पहिली ते पाचवी या पदाकरिता आहेत, परंतु याचं माध्यम हे तमिळ आहे. तमिळ माध्यमासाठी या तीन जागा आलेल्या आहेत आणि त्या तीन जागांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. K D M C municipal कॉर्पोरेशनच्याच अजून उर्दू माध्यमाच्या छत्तीस जागांची जाहिरात आलेली आहे. ही जाहिरात पहिली ते पाचवी या पदाकरिता आहे आणि माध्यम उर्दू आहे. या छत्तीस पदांचा अहवाल तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, ते तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. लातूर महानगरपालिकेमध्ये पाच जागा जाहिरातसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. या पाच जागा मराठी माध्यमाच्या आहेत आणि या पाचही जागांचा आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या नवी मुंबईच्या हिंदी माध्यमाच्या जागांची जाहिरात देखील आलेली आहे. सदुसष्ट जागा हिंदी माध्यमाकरिता आलेल्या आहेत आणि या सदुसष्ट जागांपैकी चौसष्ट जागा या पहिली ते पाचवी या वर्गाकरिता आहेत. त्याच्यासोबतच तीन जागा या सहावी ते आठवी या वर्गाकरिता आलेल्या आहेत, परंतु सहावी ते आठवी या वर्गाकरिता मॅथ आणि सायन्स हा डिग्रीचा विषय असायला हवा. या हिंदी माध्यमाच्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या सदुसष्ट जागांचा आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या मराठी माध्यमाच्या देखील पंचावन्न जागांची जाहिरात आलेली आहे. या पंचावन्न जागापैकी पहिली ते पाचवी या वर्गाकरिता छत्तीस जागा आलेल्या आहेत आणि सहावी ते आठवी मॅथ आणि सायन्स या विषयाकरिता एकोणावीस जागा आलेल्या आहेत. अशा या जागांची संख्या आहे पंचावन्न आणि या पंचावन्न मराठी माध्यमाच्या जागांचा आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. नवी मुंबईलाच पुन्हा उर्दू माध्यमाच्या सात जागा आलेल्या आहेत आणि या सातपैकी सहा जागा या पहिली ते पाचवी या पदाकरिता आहे, या वर्गाकरिता आहे आणि सहावी ते आठवीकरिता मॅथ आणि सायन्ससाठी एक जागा रिक्त आहे, ज्याच्यावरती भरती केली जाणार आहे पवित्र पोर्टलमार्फत आणि या सात जागांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. यानंतरची जाहिरात आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची. त्यामध्ये मराठी माध्यमाच्या एकशे सत्तावीस जागा आलेल्या आहेत पिंपरी चिंचवड महानगरपालिका. त्याच्यामध्ये पहिली ते पाचवीकरिता नव्वद जागा आणि सहावी ते आठवीकरिता सदोतीस जागा, परंतु या सदोतीसपैकी सगळ्याच जागा मराठी माध्यमाच्या जरी असल्या तरी देखील मॅथ आणि सायन्स या विषयांकरिता आहे. या पिंपरी चिंचवडच्या एकशे सत्तावीस जागांचा आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. यानंतर पुणे महानगरपालिकेमध्ये देखील नव्वद जागा जाहिरातीकरिता उपलब्ध झालेल्या आहेत आणि या नव्वदपैकी सगळ्या जागा या सहावी ते आठवी या वर्गाकरिता आहेत आणि डिग्रीचा विषय मॅथ आणि सायन्स असायला पाहिजे. पुणे महानगरपालिकेच्या नव्वद जागांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे कॅटेगरीनुसार. पुणे महानगरपालिकेमध्येच माध्यमिक आणि उच्च माध्यमिकच्या काही जागा आलेल्या आहेत, त्या जागा देखील आपण पाहूया. त्याच्यामध्ये नववी ते दहावी या वर्गाकरिता इंग्लिशच्या दोन जागा, सोशल सायन्सच्या एक जागा, मराठीची एक जागा, हिंदी विषयाची एक जागा आलेली आहे. त्याच्यासोबतच हायर सेकंडरी टीचर म्हणजे उच्च माध्यमिकच्या शिक्षकांच्या जागा आलेल्या आहेत. एक जे की विषय आहे ऑर्गनायझेशन ऑफ कॉमर्स मॅनेजमेंट, एक जागा आहे बुक किपिंग अँड अकाउंटन्सी आणि एक जागा आहे मॅथमॅटिक या विषयाकरिता. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की फक्त उच्च माध्यमिकची तीन पदे ही अनुदानित आहेत, बाकीची जी नववी ते दहावीची पदं आहेत ती विनादन विना अनुदानित पदासाठी आहे.
असे तेरा पदे आहेत आणि या तेरा पदांचा आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये उर्दूच्याही काही जागा आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये उर्दूच्या जागांची संख्या आहे पंचवीस. या पंचवीसपैकी नऊ जागा या पहिली ते पाचवीकरिता आणि सोळा जागा या सहावी ते आठवीकरिता मॅथ आणि सायन्स विषयाकरिता आहे. त्याच्याही रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. त्यानंतर सांगली मिरज कुपवाड म्युनिसिपल कॉर्पोरेशन महानगरपालिकेमध्ये तीन जागा आलेल्या आहेत, परंतु त्या कन्नड या माध्यमाकरिता आहेत. सगळ्याच्या सगळ्या जागा पहिली ते पाचवी करिता उपलब्ध आहेत आणि या कन्नड माध्यमाच्या पा तीन जागांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. सांगली मिरजमध्ये मराठी माध्यमाकरिता देखील त्रेपन्न जागा आलेल्या आहेत आणि त्या एक ते पाच या वर्गाकरिता आहे आणि माध्यम मराठी आहे. मराठी माध्यमाच्या त्रेपन्न जागा ज्या आलेल्या आहेत त्याच्याकरिता आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. याच्यासोबतच सांगली मिरज कुपवाड या महानगरपालिकेमध्ये उर्दू माध्यमाच्या तीन जागा आलेल्या आहेत, त्या पहिली ते पाचवी या पदाकरिता लागू आहेत आणि या पहिली ते पाचवीकरिता तीन पदांचा तपशील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. या जागा उर्दू माध्यमाच्या आहेत. यानंतर सोलापूर महानगरपालिकेमध्ये देखील एक जागा आलेली आहे, जी की मराठी माध्यमाकरिता आहे आणि सहावी ते आठवीकरिता आहे. त्यामध्ये मॅथ आणि सायन्स या विषयाकरिता ही जाहिरात आलेली आहे आणि ती एस टी कॅटेगरीकरिता उपलब्ध आहे. फक्त एकच जागा सोलापूर महानगरपालिकेमध्ये आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधले सगळ्याच महानगरपालिकांच्या रिक्त जागा ज्या होत्या, ज्या की जाहिराती आलेल्या आहेत शिक्षक भरती करण्याकरिता, त्याची माहिती आपण विस्ताराने पाहिलेली आहे. तुम्हाला जर का ही माहिती आवडली असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका.